एक आजी होत्या आणि त्यांनी मला असं विचारलं आल्या-आल्या, म्हणजे नवीन सुनेला विचारतात ना, "काय गं ओळखलंस का?"
हं. हां.
कुणाल म्हणा मी कुणालला पटकन विचारलं, "कोण आहेत?"
कोण?
कुणाल म्हणाला, "मामी आहेत." म्हटलं, "ठीक आहे." म्हटलं, "हो ओळखलं मामी." ती म्हणते, "हट मामी कुठे, मी आत्या आहे."
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Lokmat Filmy. नात्यातला गोडवा वाढवणारा सण म्हणजे Makar Sankranti आणि या जोडप्याची पहिली Makar Sankranti आहे. मी बोलते अंकिता आणि कुणाल विषयी. दोघांचं स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि खूप गोड दिसतंय दोघं. ॲज युजल जे काही तुमचं डेकोरेशन असतं किंवा जे काही तयारी असते ना प्रत्येक सणाची, त्यामागची मेहनत मी बघते आणि खूप छान वाटतं आल्यावर. अ, खूप सुंदर लुक आहे अंकिता, मला आवडेल तुझ्या लुकविषयी ऐकायला, कारण प्रत्येक वेळेला मु- अ, हलव्याचे दागिने जे असतात ते काहीतरी नवीन क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न असतो प्रत्येक सेलिब्रिटींचा.
Thank you.
काय सांगशील तुझ्याविषयी?
नाही, असं काही मी नवीन करण्याचा काही प्रयत्न केला नाही. पण मला असं एक छान वेगळा लूक हवा होता. मी फक्त माझ्या माझी जी स्टायलिस्ट आहे केतकी, तिला सांगितलं की मला काहीतरी वेगळं करायचंय, तू बघ.
हम्म.
आणि तिने हा छान असा लूक डिझाईन केला आणि तो मला खूप आवडला. मला फक्त कुणालचीच काळजी असते नेहमी. तो म्हणतो काही असलं तरी मला कुर्ताच देता तुम्ही.
<laughs>
मग त्याच्या ह्याची खूप काळजी होती.
पण ती त्या कुर्त्यावर पण काय काय वेगवेगळं
मी म्हटलं कुर्त्यावरती पतंग काढूया आपण यावेळेला, थोडंसं वेगळं करूया.
वारीच्या वेळेस व- हे होतं, वारीचं इकडे पतंग आहे.
वारीचं हे होतं असं, तर आम्ही थोडंसं त्याच्यासाठी हे केलं मी वेगळं.
ओके ओके.
<chuckles>
पण हलव्याचे दागिने स्पेशल असतात अंकिता यासाठी.
येस.
सो कोणी मदत केली किंवा डिझाईन वगैरे सगळं, कारण मी प्रत्येक ह्याच्यात चंद्रकोर अ, ही थीम बघते तुझ्या दागिन्यांमध्ये.
हो.
सो त्याच्याविषयी काय सांगशील?
अ, आराध्य क्रिएशन म्हणून आहेत त्या. त्यांनी अ, छान त्यांच्याकडे हलव्याचे दागिने होते. मला बऱ्याच जणांनी खरं तर हलव्याच्या दागिन्यांसाठी विचारलं होतं आणि माझं असं झालं की बापरे, आता करू काय मी एवढे सगळे. मग मी अ, माझी जी मेकअप आर्टिस्ट आहे अंकिता, तिला म्हटलं की तू कॉल घे, तुला जे वाटेल अ, ते तू डिसाईड कर.
हम्म.
आणि मग अ, नंतर आराध्य क्रिएशन आमच्या कॉ- ह्याच्यात कॉन्टॅक्टमध्ये आलं आणि त्यांनी असं छान, मी त्यांना म्हटलं मला नाजूक, अगदी नाजूक सगळ्या गोष्टी हव्यात आणि त्यांनी फार सुंदर मला हव्या तशा ह्या सगळ्या गोष्टी डिझाईन केल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे असं चंद्रकोर वगैरे सगळ्या गोष्टी ऍड करून ह्याच्यामध्ये असं फार सुंदर डिझाईन केलं.
हम्म. हम्म. हो. येस. आणि कुणालचे एक मतलब मस्त एक अ, हे पाहायला मिळते, एक छान गॉगल.
मस्त ब्रोश लावलं त्याला.
हा.
<laughs> गॉगल, कारण तो नेहमी असा चष्मा गॉगल शिवाय कुठेच जात नाही ना, त्याच्यामुळे असं त्याला ते एक वेगळं डिझाईन करून त्याने दिलंय.
<laughs> चष्मा. हा. पण कसं वाटलं कुणाल, काहीतरी तू सांगितलेलंच
कुणाला कसं वाटलं?
मस्त वाटलं, मस्त वाटलं.
काही वेगळं?
नाही, काही सांगितलं नव्हतं मी. आज मला कळलं हे सगळं केलंय ते.
हे असं आहे, त्याला काही माहित नसतं की तो काय करतो, फक्त
<laughs>
माझी बायकोच सगळं बघते.
विचारतो.
ओ. <laughs> अर्थात, पण हे डेकोरेशन हे खूप सुंदर आहे आणि प्रत्येक वेळेला एक छान थीम असल्याचा फील येतो आम्हाला. आम्ही लग्नातही बघितलं, हळदीतही, मेहंदीतही खूप सुंदर डेकोरेशन होतं. ह्याच्याविषयी काय सांगशील? घरातल्यांची मदत झाली आहे, तू डोकं लावलंयस, दोघांनी मिळून हे सगळं प्लॅन केलंय, काय केलंय एक्झॅक्टली?
मला तर आता वाटतं की अ, Lokmat Filmy पण आमच्यासोबत लग्नापासून आहे, त्याच्यामुळे त्यांना आता सगळं पाठ झालंय की कोण असणार आहे डेकोरेटर, कोण असणार आहे फोटोग्राफर, हे सगळं त्यांना माहीत असतं. आणि तू तेव्हाही बघितलं असेल की मी फक्त त्यांना सांगितलं होतं की मला असं हवंय.
हं.
त्याच्यानंतर मला माहिती आहे की ही जी काही माणसं आहेत, म्हणजे हे जे आमचं डेकॉर केलंय ते केतन म्हणून आहेत पुण्याचे त्यांनी. तर त्यांना फक्त जेव्हा मी सांगते की मला ह्या-ह्या गोष्टी हव्या आहेत, हे एलिमेंट्स हवेत, तर ते त्यांच्या पद्धतीने फार सुंदर सगळ्या गोष्टी करतात. आणि त्याच्यामुळे जो माझ्या लग्नात अ, डेकोरेटर होता तोच अगदी सगळ्या सणांपासून सणांमध्ये होता.
आणि येणाऱ्या सणांमध्ये पण असेल हे सांगितलंय मला.
आणि मी आधीच सांगून ठेवलंय मी त्याला की सगळ्या सणांमध्ये तू पाहिजेस.
ओके.
अगदी आमच्या किट्टू-बिट्टू ज्या आहेत त्या मोठ्या झाल्यानंतर त्यांच्या लग्नात पण आम्हाला तू पाहिजेस, असं मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे.
बापरे! <chuckles> ओके. पण अ, अर्थात पहिला अ, पहिली Makar Sankranti म्हणता येईल, नात्यात गोडवा आणखीन वाढत जातो. सासरी आल्यानंतर आता बरेच सण तू अ, इथे सेलिब्रेट केलेच आहेस.
हो.
पण आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने खूप मोठा लवाजमा मी आज बघितला. गावातली बरीच अ, मंडळी आली होती आणि किती जणांना इन्व्हाईट केलं होतंस आणि कसं प्लॅनिंग होतं आजच्या सणाचं?
माणसं आलेत. जवळपास अ, दोनशे अडीचशे लोकांना आम्ही इन्व्हाईट केलं होतं आणि त्या पद्धतीनेच आमचं महिनाभर आधीपासून प्लॅनिंग चालू होतं. कारण अ, काय करायचंय, कसं करायचं, एवढी माणसं मी माझ्या घरी हळदी कुंकूला बघितली नव्हती आणि त्याच्यामुळे माझ्या सासूबाईंची इच्छा होती की इथे खूप मोठं आपण सगळ्या गावातल्या बायकांना बोलून छान हे करू.
वाह!
आणि मग म्हटलं की जेव्हा आपण शहरात या गोष्टी करतो तेव्हा खूप लिमिटेड लोकं येतात, ते फोटोज आणि नॉर्मल असं वाटतं. पण जेव्हा गावातल्या लोकांना आपण भेटू, त्या बायकांसोबत ही हा सण साजरा करू, तेव्हा एक तो वेगळा आनंद असतो.
हं. अर्थात.
मग आईंची इच्छा होती आणि आम्ही असं ठरवलं की इथेच करूया आणि मग फायनली आज सगळं साजरं झालं.
येस, कुणालची मदत मी बघते. कुणाल हो.
कुणालची खूप मदत असते मला, म्हणजे अगदी सुरुवातीच्या दिवसापासून कुणाल खूप मदत करतो. कुणाल, तू केलेल्या मदतीबद्दल सांग.
ती त्रास नाही, मदत मी अ, जास्त करत नाही.
हे सार्कॅझम होतं.
मी त्रास देतो तिला जास्त. पण ती सगळ्या गोष्टीत म्हणजे तिला प्रत्येक सण व्यवस्थित साजरा करूया आपण, हे तिचं नेहमी डोक्यात असतं, की आपण आपली पहिली Makar Sankranti आपण खूप छान करूया.
हं.
हे सगळं तिचं दोन महिन्या आधीपासून चालू आहे.
बापरे!
तर ती वहिनीसोबत कॉन अ, कनेक्टेड राहून त्यांनी सगळं डिसाईड केलंय. मी काहीच नाही, मी आज आलोय आणि सगळ्या गोष्टी बघतोय.
हां.
पण खूप छान केले त्यांनी.
ओके. पण अ, अर्थात हे तुझं घर आहे आणि या घराच्या आसपास एवढी मंडळी किंवा एवढं हे पहिल्यापासून कुणाल होतं, म्हणजे तुमच्या साइडची पद्धत काय संक्रांतीची, जी आता अंकिता पुढे फॉलो करते?
हं. हो. नाही, आम्ही अ, हळदी-कुंकू फर्स्ट टाईम इकडे केलंय I think.
Okay.
Kunal, Kunal कुणाल एकच मिनिट, मी तुला इंटरप्ट करते.
बाकी आमचं आम
कुणाल हा घरातला सगळ्यात छोटा मुलगा असल्यामुळे बऱ्याच गोष्टींमध्ये त्याला काही माहीत नसतं.
हां.
म्हणजे हा एक किस्सा मी आवर्जून सांगेन की त्यांनी मला एका एक आजी होत्या आणि त्यांनी मला असं विचारलं आल्या आल्या, म्हणजे नवीन सुनेला विचारतात ना, काय गं ओळखलंस का?
हां. हं. हां.
कुणाल म्हणा, मी कुणालला पटकन विचारलं कोण आहेत?
कोण?
कुणाल म्हणाला मामी आहेत. म्हटलं ठीक आहे. म्हटलं हो ओळखलं मामी. ती म्हणते हट मामी कुठे, मी आत्या आहे. तर एवढं त्याचं हे असतं की तो कन्फ्यूज असतो नेहमी आणि त्याला त्या गोष्टी फारशा माहीत नसतात. त्याच्यामुळे इथलं इथे काय करायचंय किंवा काय आहे ते मी आई, माझ्या सासूबाई आणि मोठी वहिनी यांनाच विचारून या सगळ्या गोष्टी जाणून घेते, कारण मला माहिती आहे हा काहीतरी मला चुकीचंच सांगणार.
हं. वाह! <chuckles> पण कोण हां.
आता बोल.
आता करेक्ट बोलते ती. <chuckles>
<laughs> पण तुझी छो- थोडी थोडीशी हेल्प मी पाहिली, म्हणजे अ, अंकिताला काहीतरी आणून दे किंवा एखादं अरेंजमेंट त्याला अर्थात माहिती आहे, म्हणजे
ते ते करतो तो.
हां, ते माहिती आहे, पण
मी बघितलंय.
म्हणजे तळ्यात पडल्यान ते नाही.
आधीपासून प्लॅनिंग करणं हे तिला जास्त चांगलं जमतं.
पाण्यात पडल्यानंतर पोहतो तो. फक्त पाण्यात पडा पडायचं कधी हे त्याला उशिरा हे होतं.
आणि तिला पटत नाही अगं. काही गोष्टी तिला तिच्या पद्धतीनेच लागतात. आता डेकोरेटरनी त्याच्या पद्धतीने काही गोष्टी केल्या होत्या, पण ते सगळं काढायला लावलं तिने.
हं.
मग तिने तिच्या पद्धतीने करून घेतलं ते.
ओके.
त्याच्यामुळं ते त्या त्या इंटरफेअर करत नाही मी.
तू इंटरफेअर करतच नाही त्याच. <chuckles> ओके. पण अंकिता, कोकणातली पद्धत तुझी सांगशील किंवा तुझ्या घरातली एक अ, संक्रांत आधी आईची असेल कशी सेलिब्रेट झालेली आणि एकंदरीत किती डिफरन्स आहे या दोन फॅमिलीच्या अ, संक्रांतीमध्ये?
भरपूर फरक आहे. म्हणजे आमच्या घरी मी म्हटलं ना, की मी खूप दहा बारा लोकं संक्रांतीला बघितली होती. दहा बाराच यायची आणि ते तशी संक्रांत बघितली होती.
हं.
इथे उलटं एवढे सगळे लोकं येतात आणि हे सगळ्या गोष्टी मला खूप नवीन आणि खूप छान वाटतात.
हं.
मला हेच आवडतं. म्हणजे माझ्या आईलाही माहिती आहे. आई पण सकाळी बोलली, की "तुला आता फायनली भरपूर लोकं मिळतील, भरपूर लोकांमध्ये तुला वावरायला मिळेल." आणि अ, आईला आम्ही सकाळीच शुभेच्छा दिल्या होत्या.
हं.
म्हणजे तिला असं वाटलं होतं, की पहिली संक्रांत मी तिथे करेन. तर मी तिला म्हटलं, "पहिली आता इथे करते, मग पुढच्या वर्षी आपण बघू."
<chuckles>
तर अ, तेच अ, की कमी लोकांमध्ये वावरलेली मी आणि ह्या कुटुंबात आल्यानंतर खूप मला नाती मिळाली आणि खूप माणसं मिळाली, जी मला हवी होती.
हं.
त्याच्यामुळे मला खूप मस्त वाटतं.
हं. येस. वहिनीसोबतचं तुझं एक खास रिलेशन मी बघते प्रत्येक गोष्टीत, अर्थात अ, म्हणजे त्यांच्याकडनं तू मोठी वहिनी म्हणून बरेच सल्ले घेतेस किंवा मदत घेतेस.
<chuckles>
कसं बॉन्डिंग आहे दोघींमध्ये? आणि जेव्हा सणवार येतात तेव्हा तर खूप छान असतात. तर तू म्हणालीस तसं की त्यांच्याकडे भर बरीच मंडळी असतात. सो कसं वाटतं आणि काय काय सल्ले मिळतात मोठ्या बहिणीकडनं?
भरपूर सल्ले मिळतात तसं म्हणायला गेलंस तर. आता माझ्या घरात मी तिथे मोठी आहे आणि इथे मी लहान सून आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे लहान सून असल्यामुळे काहीही करताना मला असं आहे, की आधी काय इथे प्रथा परंपरा काय त्या मला जाणून घ्यायच्या असतात आणि त्यासाठी अ, कुणालला कुणालला मी काही विचारलं तर कुणालचं असतं मला नाही माहिती.
हं.
मग मी वहिनीलाच पहिला फोन करते आणि वहिनी खूप छान पद्धतीने गाईड करते.
हं.
म्हणजे घरातली मोठी सून म्हणून ती ज्या पद्धतीने नाती जोडते किंवा ज्या पद्धतीने समजावते किंवा ज्या पद्धतीने ती एखाद्या सणाबद्दल किंवा तिचं असतं करूया, म्हणजे ती कुठच्याही गोष्टीला नाही म्हणत नाही किंवा हे का, हे असं का, असं तिचं कधीच नसतं.
हं. ओके.
आपण मिळून हे छान कसं करू शकतो याकडे तिचा कल असतो आणि तेच अ, संस्कार तिने तिच्या दोन्ही मुलींनाही दिलेले आहेत, जे मला खूप आवडतात आणि त्यामुळे आम्ही सगळेजण मिळून हा सण कसा छान साजरा करता येईल हे बघत असतो.
वॉव! हं. हं. आणि नक्कीच तू आता उल्लेख केला त्या दोन्ही मुलींचा, किट्टू बिट्टूचा, आणि मी त्यांना लग्नापासून ह्यांच्या बघते.
हो. <chuckles>
माय गॉड, इतक्या क्यूट आहेत आणि इतक्या प्रत्येक गोष्टीत हेल्प करतात ना.
<chuckles>
आजचा अख्खा हा खूप हो.
आज भरपूर केलं त्यांनी, कंबर दुखेपर्यंत केलंय त्यांनी आज सगळ्या अ, म्हणजे हे करणं. त्यांना आम्ही सांगितलं होतं काल, की तुम्ही ते अत्तर लावा किंवा हे करा.
हां.
त्या खूप एक्सायटेड होत्या या सगळ्या गोष्टींसाठी आणि अर्थात मुली आणि त्यांना ते मुली असल्यामुळे त्यांना ते नट नटणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणं, हे सण साजरे करणं खूप आवडतं.
हो. हं.
आणि ही आवड असायला किंवा ही आवड जोपासायला आई-वडिलांचंच त्याच्यात जास्त आत्ताच्या ह्याच्यात तरी रोल आहे आणि ते दादा आणि वहिनी फार सुंदर पद्धतीने करतात.
हं, हं. हं.
त्यामुळे त्या मस्त सगळ्यांमध्ये मिसळतात.
पण कुणालच्या खूप जवळच्या आहेत त्या. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये कुणालसोबत त्या बघतो <laughs> बघतो.
हो, भरपूर जास्त. <chuckles>
सो आज त्यांची एवढी मदत बघून कसं वाटतं कुणाल? लहानपणापासून त्यांना बघतोय आणि आता हळू
नाही, आम्ही दोघंही त्या दोघींबद्दल खूप जास्त इमोशनल आहोत. म्हणजे ही मला म्हणते, की "त्यांचं लग्न होईल ना, तेव्हा तू बघशील किती रडतोयस ते."
नाही, मला मागे सांगत होता. मी एका लग्नात गेले होते आणि ते अ, नवरीचे वडील रडत होते. तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं.
हं.
मला म्हणे, "तिचे वडील रड तू कसं रडतेस असं?"
हं.
म्हटलं, "जेव्हा किट्टू-बिट्टूचं लग्न होईल ना, तेव्हा तुम्हाला सांभाळायला माणसं लागतील.
हां. हं.
तेव्हा तुला कळेल की मी मला का पाणी येतंय डोळ्यात ते."
हं, हं, हं.
<chuckles>
पण कुणाल किती म्हणजे आज तू बघितलंस त्यांना किती मदत करतात. म्हणजे मी सकाळपासून बघते त्यांना की किती छान हेल्प करतायत आणि तुझ्या खूप जवळचे आहेत त्या.
हं.
कसं वाटतं आता लहानपणापासून त्यांच्याकडे बघतोय, हळूहळू एक-एक गोष्टी शिकतायत.
म्हणजे ते खू- म्हणजे वहिनी म्हणजे खरंच अ, म्हणजे मम्मी नंतर मी जे काही विचारतो ते वहिनीला विचारतो.
हं.
म्हणजे काहीही असेल तरी तिच्या तिचा सल्ला घेतल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. पण तिने जे काही संस्कार केलेत ना, म्हणजे म्युझिक क्लासेसला पाठवण्यापासून त्यांना अ, रेग्युलर लाईफमधले छोटे पण म्हणजे एखाद्याशी कसं बोलावं, हे संस्कार पण खूप महत्त्वाचे असतात.
हं.
तर ती ते करत असते रेग्युलरली आणि आमच्याशी टचमध्ये असते, की काय करायला हवं आपण अजून ते त्यांच्या प्रोग्रेससाठी काय करायला हवं.
हं. हं.
तर खूप इमोशनल व्हायला होतं मला नेहमी त्यांच्याबद्दल हे केल्यानंतर बो- बो- जेव्हा पण मी बोलतो त्यांच्याबद्दल खूप इमोशनल व्हायला होतं.
बोलताना अर्थात. हं. हं.
तर चालू आहे प्रवास, बघूया आता.
<laughs>
त्यांचे लहानपणीचे व्हिडिओज वगैरे तो असे सतत बघत असतो, ते दाखवत असतो आणि तो खूप जास्त अटॅच्ड आहे त्यांच्याशी.
हं. तू तुझेही इमोशनल अ, पाहायला मिळते मला. तुझ्याही आता डोळ्यात त्या भावना मला दिसतात अर्थात दोघांच्याही त्यांच्याबद्दल बोलताना. पण आता तू म्हणालीस आईलाही फोन केला होता. सो आईसोबत एक कशा गप्पा झाल्या किंवा पहिली संक्रांत म्हटल्यानंतर तिच्याकडनं काही असं देणं-घेणं असतं किंवा काय असतं नेमकं?
हो. नाही, वाण तर देतातच. आता ते आम्ही जाणारच आहोत. आमचे अजून नवस फेडायचे बाकी राहिले.
ओके.
त्यामुळे आम्ही परत एकदा कोकणात आता आमचा दौरा असणार आहे.
<laughs> हां.
पण आईने काही नाही, आईने सकाळी फोन केला आणि आई स्वतःच सुरू झाली की संक्रांतीचा हा सण नाती जोडण्यासाठी असतो आणि काही नाही, ते तुला चांगलं जमतं, असं आई बोलली.
वाह!
ते तुला चांगलं जमतं, फक्त मी सांगते की नाती जोडण्यासाठी हा सण असतो, त्याच्यामुळे नाती छान जोड, बस एवढंच आईने सांगितलं.
हं. हं. हं.
<chuckles>
ओके. पण आजच्या संक्रांतीच्या सोहळ्यात अ, पहिलं वाण अर्थात तुझं हळदी कुंकवाचंच असेल. काय एकंदरीत अ, म्हणजे म्हणतात ना की नवीन काहीतरी एक इनोव्हेटिव्ह करायचं, मी आता काहीतरी क्रिएटिव्ह बघायला मिळालं मला. सो मला सांगशील त्याच्याबद्दल की कशा पद्धतीने ते वाणही तू डेकोरेट केलंयस किंवा छोट्यांपासून मोठ्यांपासून एक सगळ्यांना काहीतरी एक अप्रिसिएशन म्हणून तू दिलंयस सगळ्यांना.
मला लहानपणी जेव्हा मी आईसोबत हळदी कुंकवाला जायचे ना, तेव्हा मला ह्या गोष्टीचं खूप कुतूहल होतं की सगळ्यांना ते असं पदराला हे करून असं देतायत, आम्हाला काहीच देत नाहीयेत, आम्ही लहान आहोत म्हणून.
हां.
आणि तेव्हा मला असं वाटायचं की ज्या लहान मुली असतील त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी गिफ्ट्स घेऊया.
हां.
मग यावेळेला मी लहान मुली ज्या असतील त्यांच्यासाठी वेगळ्या गिफ्ट्स आणल्या. माझी पहिली संक्रांत होती, त्यामुळे हळदी कुंकू लुटायचं असतं असं मला कळलं की ते वाटायचं नाही कोणाला, ते त्यांनी त्यांनी कोणाला जेवढं घ्यायचं तेवढं घेऊ द्यायचं असतं.
हो. हं.
मग ते त्या पद्धतीने आम्ही डिझाइन केलं, ते घेऊन आलो आणि असं सगळं डिझाइन केलं.
वाह! आता एक विचारेन की सासूबाई अ- अर्थात आहेत आणि सासूबाई पण बऱ्याच काही काही गोष्टी तुला शिकवतात किंवा त्या- त्यांचीही तुला बरीच हेल्प होते. सासूबाईंकडनं पहिले मकर मकर संक्रांतीचे लाडू अ, करणं किंवा हे आज घरात पार पडलं किंवा दोन दिवसाआधी पार पडलंय, काय नेमकं कसं झालंय ते सगळं हलवा बनवणं किंवा लाडू बनवणं आणि सासूबाईंची काय हेल्प झालीये?
मला आईने आज सकाळी फोन केला आणि मला सांगितलं, "जरा जा आणि सासूला मदत तरी कर." म्हणजे त्या तिन्ही आम्ही ज्या सुना आहोत, तिघींकडेही कधी सुना म्हणून त्यांनी बघितलेलं नाहीये.
हं. हं.
म्हणजे मी कौतुक म्हणून उगीच सांगत नाही. आम्हाला मुलीसारखंच म्हणजे आम्ही सकाळी झोपून उठतो तोपर्यंत सगळ्या गोष्टी रेडी झालेल्या असतात. त्या वाट बघत नाहीत, की किंवा मी सासू आहे म्हणून त्या बसणार आणि सुनेंनी केलं पाहिजे असं कधीच नाही.
हं.
अगदी मुलींसारखं त्या वागवतात आणि त्यामुळे सासरी आल्यासारखं कधी फील होत नाही. कधी मी अशी बसलेली असते, की आई फोन कर, "अगं सासरी आहेस तू, अगं लग्न झालंय तुझं."
हं.
हे मला आई, माझ्या बहिणी या सांगत असतात नेहमी, की हे असं केलं पाहिजे, अंकिता हे कर.
हं.
पण एक छान खेळीमेळीचं वातावरण आहे. अगदी मुली असं आम्ही तीन मुली आहोत त्यांना असंच वातावरण आहे.
हं.
त्यामुळे ती फिलिंगच येत नाही कधी, की हे केलंस का? ते केलंस का? कधीच नाही काही.
पण लाडू बनवून कुणाला आता खायला घातलेत का? तुझ्या हातचे लाडू खायला मिळणार आहेत त्या?
नाही, माझ्या हातचं तरी नाही अजून.
<laughs>
प्रयत्न करेन.
तिला तिला लाडू हा प्रकारच आवडत नाही.
मला नाही आवडत, म्हणजे मी खात नाही.
तर मागच्या वेळी तुला आठवतं आपण एक इंटरव्ह्यू केलेला, पाडव्याचा इंटरव्ह्यू होता, तेव्हा अ, अंकिताने एक प्रॉमिस केलं की तुझ्या आवडीचं काहीतरी बनवून देईन.
हं, हं.
त्याच्यानंतर ते
काही नाही दिलं अजून.
मग ते अजूनपर्यंत नाही केलं.
एक वर्ष पूर्ण होत आलं पण काही नाही.
अरे पण नाही, वेळच नव्हता मिळाला.
एक वर्ष, एक्झॅक्टली एक वर्ष.
असं नाही की वेळ नव्हता मिळाला अगं, म्हणजे
करेक्ट.
हां.
तेवढा वेळ नव्हतो आम्ही घरात.
<laughs> येस, पण अ, खूप छान झाला आजचा सोहळा मकर संक्रांतीचा आणि पहिली मकर संक्रांत आहे. छान हळदी कुंकवाचं वाण लुटलंयस, असं सौभाग्य तुला मिळू दे. पण जाता जाता उखाणा घ्यायचा आहे आणि त्याचं प्रिपरेशन किती पार पडलं हे मी मगाशी सगळं बिहाइंड the camera बघितलंय.
संक्रांत आली, थंडी गेली, वाढलं वजन, अंकिताच आहे माझ्या आयुष्याचं खरं रिझन.
वा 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 वा. अंकिता?
गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी, कुणालरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
वा वा वा, सुंदर. आणि अशाच दोघांच्या नात्यातला गोडवा वाढत राहू दे, तुला अखंड सौभाग्य लाभू दे, ह्याच आमच्याकडनं शुभेच्छा आहेत.
Thank you, thank you.
आणि पुन्हा एकदा आम्हाला इथे बोलवलं आणि इतके छान सोहळा अनुभवायला दिलात त्यासाठी thank you so much. Thank you.
Thank you.